उद्या बकरीदचा त्योहार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जालनाचे जे सण साजरा करणारे लोक आहेत त्यांच्याकडून हेच उमेद आहे की फार शांतता माहोलमध्ये आणि चांगल्या पद्धतीने साजरा केले पाहिजे आणि जे शासनची कुर्बानीमध्ये जे गोवंशबद्दल बंदी आहे तो पण पाळले पाहिजे आणि त्या अनुषंगाने काही जातीय तेढ निर्माण करण्याचा जे प्रयत्न करणारे लोक आहेत त्यांच्यावर आपला वचक त्यांच्यावर आपण लक्ष ठेवलेलं आहे आणि बरेच गुन्हे ऑलरेडी दाखल झालेले आहे आणि अजून कोणी जर तसा कारवाई केला तर गुन्हा दाखल होणार. त्याच बरोबर हा अपील आहे की जे कुर्बानीची प्रक्रिया आहे ते फार स्वच्छ माहोलमध्ये केले पाहिजे. नगरपालिका आणि आरोग्याची टीम पण पोलिसांच्या सोबत उपस्थित राहणार आणि जे आपण वेस्ट आहे त्याचं नियोजन पण चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, ज्यामुळे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाले पाहिजे.
पोलीस बंदोबस्त कसा असणार?
पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असणार. राईट कंट्रोल पार्टीपासून स्ट्रायकिंग वगैरे सगळे नियोजन केलेलं आहे. बाहेरून जिल्ह्याचे 450 होमगार्डचा बंदोबस्त पण या पार्श्वभूमीवर आपण लावलेला आहे आणि काही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे आणि काही जर घडलं तर त्याचा सामना करण्यासाठी पण पोलीस यंत्रणा तयार आहे.